जागतिक कीर्तीचे चित्रकार राहुल जानराव किर्दक आणि धम्मपाल जानराव किर्दक यांना अनुक्रमे कलारत्न आणि कलागौरव या पुरस्कारांनी Murtijapur येथील कलाविष्कार कला क्रीडा आणि बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने सन्मानित करण्यात आलं. नगरपालिकेच्या व्यापार संकुलात झालेल्या या सोहळ्याचे उद्घाटन ज्येष्ठ पत्रकार प्राध्यापक अविनाश बेलाडकर यांनी केले. प्राध्यापक प्रमोद राजंदेकर अध्यक्षस्थानी होते. संगीतज्ञ श्याम कोल्हाळे, चित्रकार प्रकाश निरखे, गझलकार संदीप वाकोडे, योगिता वानखडे, राजेंद्र भटकर, प्राध्यापक एल डी सरोदे, प्राध्यापक गजानन वरघट, नीरज दुबे, विलास वानखडे, बाळू बेलखेडे, प्राध्यापक राजकन्या खनखने प्रमुख उपस्थिती म्हणून उपस्थित होते. राहुल आणि धम्मपाल किर्दक ही दोन्ही भावंडे Murtijapur तालुक्यातील माना या गावातील असून पंचवीस वर्षांपासून मुंबईत राहून कलोपासना करीत आहेत. जहागीर आर्ट गॅलरीसह विविध ठिकाणी त्यांची प्रदर्शनी लागलेली आहे. चित्रपट कलासृष्टीतही त्यांनी आपला ठसा उमटवला आहे. अशा कलावंतांचा सन्मान कलाविष्कार विदर्भाच्या मातीत करीत असल्याचे कलाविष्कारचे अध्यक्ष मिलिंद इंगळे यांनी प्रास्ताविकातून सांगितले. ज्या मातेने या कलावंतांना घडवले अशा लक्ष्मीबाई जानराव किर्दक यांचाही यावेळी विशेष सत्कार करण्यात आला. संगीतज्ञ श्याम कोल्हाळे आणि चित्रकार प्रकाश निरखे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांचा यावेळी सत्कार करण्यात आला. सूत्रसंचालन कवी सुनील डोंगरदिवे यांनी केले. सामाजिक कार्यकर्ते पत्रकार समाधान इंगळे यांनी आभार मानले. दिलीप सरदार, भारती इंगळे, अक्षय वानखेडे, रवी डोंगरे, रवी गोंडकार, विनायक डोंगरदिवे, सुनील थोरात, विद्या डोंगरदिवे, निकिता दुबे, मुमीन, रवी खिराळे यांच्यासह गझलदीप प्रतिष्ठान, नेहरू युवा बहुउद्देशीय मंडळ आणि रोहिणी जल आणि मृदू संधारण यांनी आयोजनात पुढाकार घेतला.
अप्रतिम असा कलेचा आविष्कार करणाऱ्या कलावंतांचा सत्कार करणं किंवा अशा कलावंतांचा सन्मान करून त्यांच्या कार्याचा गौरव करणं या कामात अग्रेसर असणारी कलाविष्कार ही संस्था. मिलिंद इंगळे नावाच्या युवा हुरहुन्नरी कलावंतानं ही संस्था उभी केलेली आहे आणि या संस्थेच्या माध्यमातून ते विविध उपक्रम घेत असतात. Murtijapur तालुक्यातल्याच मानासारख्या लहानशा गावातील दोन भावंड मुंबईत जातात, मोठे होतात. त्यांच्या कला साधनेतून त्यांनी निर्माण केलेली केलेली जी चित्र आहेत ती चित्र वेगवेगळ्या जहांगीर आर्ट गॅलरीसारख्या मोलाच्या ठिकाणी, महत्त्वाच्या ठिकाणी प्रदर्शित होतात आणि त्यांचा गौरव होतो. अशा माणसांचा, अशा कलावंतांचा मग धम्मपाल आणि राहुल किर्दक या दोघा भावंडांचा सत्कार कलाविष्कारच्या माध्यमातून इथे घडवून आणला आणि खऱ्या अर्थाने विदर्भाच्या मातीत विदर्भाच्या माणसाचा गौरव केला. हे अतिशय मोलाचं काम कलाविष्कारने केलेलं आहे.
बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.